नरेंद्र मोदी स्टंटबाज आहेत, यावेळी मोदी हे पंतप्रधान होणार नाहीत, असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलं. स्वतःच्या आई-वडिलांना शिव्या देण्याची कला फक्त मोदींकडेच आहे. निवडणुकीच्या निकालावर सध्या कुणीही बोलू शकत नाही अशी परिस्थिती आहे. मतदारांनी काय केलं आहे ते मतदार बोलायला तयार नाही, पण यावेळी मोदी हे पंतप्रधान होणार नाहीत ही वस्तुस्थिती आहे. मोदी स्टंटबाज आहेत हे आता पूर्णपणे लक्षात आलं आहे. त्यांनी स्वतःला देवसुद्धा म्हटलं आहे आणि स्वतःच्या आईवडिलांना शिव्या देण्याची कला ही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे एका देवाने दुसऱ्या देवाकडे साकडं घालावं हा स्टंटसुद्धा नरेंद्र मोदी करू शकतात. त्यामुळे लोकांनी एक करमणूक म्हणून त्यांच्याकडे पाहावं. तसेच दिल्लीत वर्षभर हमीभाव मिळावा म्हणून आंदोलन चाललं. एकाही राजकीय पक्षाने हमीभाव देऊ असं आपल्या अजेंड्यात म्हटलं नाही. मग शेतकऱ्यांनी त्यांना मतदान का केलं? सामान्य माणसाला रोजच्या प्रश्नांशी काही घेणं देणं नाही. त्याला चिंता आहे ती सत्ता ही माझ्या समाजाच्या माणसाला मिळावी, असंही प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं. तसेच तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा.